हा, लय बारीक बघू नको आरशात. शाळेच्या नियमाप्रमाणे दोन येणं घाल चापून चुपून. केसाची बटबीट काढू नको. शाळेची मुलगी दिसली म्हणजे बाद झालं. शाळेत येता जाता नीटच जायचं, नीटच घरी यायचं.
आपल्या पोरांसंगच जाते असती या. आणि तसं पण आधी आहेच की माझ्या संग, त्याच्या संगच जायचं आणि त्याच्या संगच यायचं.
हा, अगं लेकीच्या आईचं काय तुटतं म्हणून सांगावं असं वाटतं, लेकाचं काय नाही.
अगं हे दूध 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 गेलं बघ.
असू दे, आज सोमवार आहे, महादेवाचा वार आहे, दूध उत गेलेलं चांगलंच असतं.
आय गाय मावशाली तर माझं लय कौतुक करत होती, माझी मुलगी अशी आहे, माझी मुलगी तशी आहे. आणि तू म्हणते वय चालायचं पुढं लक्ष दुसरीकडं. अगं तुम्ही मोठी माणसंच, आमच्या मनामध्ये नसलेले विचार आणून देता. आम्हाला माहिती आहे ग तुझी किती चिडचिड होत असती या. तुझ्या एकलीच्या जीवावर आमच्या दोघांचा खर्च आहे, म्हणून शाळेतला आडवा तिडवा खर्च आम्ही तुला सांगत नाही. तुझ्या कष्टाचं चीज व्हावं म्हणून आम्ही चांगलं शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतोय. आय, आमचा शेवटपर्यंत हाच विचार असेल, आईशिवाय घर अपुरं असतं, बापाशिवाय आयुष्य.
हा, म्हणूनच बाप नसल्याची जाणीव होऊन दिली नाही आजपर्यंत तुम्हाला.
त्यासाठीच आमचं चालू आहे संघर्ष शिक्षणाचा. आणि जब्याचा इथनं पुढं खर्च पण नसणार, कारण त्याचा मालक म्हणलाय ना व जब्याचा शिक्षणाचा खर्च करतो म्हणून.
आलास वैर?
ज्योती चला लवकर, आधीच उशीर झाला शाळेत जायला. आधीच मालकानं सोडलं नाही लवकर.
ज्योती, बघू नंतर काय आहे ती. उरका आणि दोघ जणी जा शाळेत लवकर. तू काय खाल्लंस का नाही रे?
केलाय नाश्ता हॉटेला तर. चल लवकर, नाही तर सर बाहेर उभा करते. माझं झालंय आवरून.
परेड विश्राम, परेड सावधान, एक साथ राष्ट्रगीत सुरू कर. एक साथ प्रार्थना के लिए होशियार, एक साथ प्रार्थना शुरू कर.
हीच आमची प्रार्थना, हेच आमचे.
परेड सावधान.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. सगळ्यांनी शांतपणे ऐकून घ्या. महाराष्ट्र शासनाच्या अनेक प्रकारच्या योजना तसेच सवलती शाळेतील मुलांना मिळाव्यात यासाठी शासन धोरणात्मक विचार करून कोणकोणत्या विद्यार्थ्यांनी कोणकोणत्या सवलतीचा लाभ घ्यावा यासाठी विद्यार्थ्यांची प्राथमिक स्वरूपाची माहिती आमच्याकडून मागवून घेत असते. सर्वांनी आपल्या वर्ग शिक्षकांना भेटून आपली माहिती त्यांना न चुकता सांगायची आहे. तसेच यापुढील सूचना तुम्हाला जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत सर्वांनी वर्गात शांत बसून राहायचं आहे. ठीक आहे, सूचना संपली.
मॅडम, मी जाऊ वर्गावरती?
हा खिल्लारे सर, विद्यार्थ्यांना सूचना तर दिलेलीच आहे, पण आणखीन काय माहिती त्या संदर्भात द्यायची असेल तर विद्यार्थ्यांना द्या.
हो, ठीक आहे. रोजच्यापेक्षा आजचा गोंधळ जरा जास्तच दिसतोय.
नाही सर, पण मॅडमनं सांगितलेला शेवटच्या दोन ओळीचा शब्द कळला नव्हता म्हणून एकमेकांना विचारत होतो आम्ही.
याचा अर्थ विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये जे काही बोलणं होईल ते शासन आम्हाला माहिती देईलच. त्यानंतर ती माहिती आम्ही तुम्हाला देऊच. पुढील सूचना येईपर्यंत त्या विषयावर बोलणं नको.
मग ती प्राथमिक स्वरूपाची माहिती आमच्याकडून कधी घेणार तुम्ही?
त्यासाठीच वर्गात आलोय मी.
ठीक आहे, विचारा माहिती मग आम्हाला.
ज्या विद्यार्थ्यांना आई आहे परंतु वडील नाहीत, वडील आहेत परंतु आई नाही, अशा विद्यार्थ्यांनी कौटुंबिक अडचणीमुळे दोन्ही नाहीत अशांनी पुढे या. ए शांत बसा. सध्या घरातल्या कोणासोबत राहतेस, आई का वडील?
आई आणि आजोबा यांच्याबरोबर.
आणि वडील?
आमचं वडील कोण आणि कसं होतं आम्हाला माहिती नाही सर. पण आईला विचारलं की आई म्हणती, येळ आली की मी तुम्हाला स्वतःहून सांगेन, तोवर तुमचा बा म्हणजे अण्णा माझ्यातच बघायचा, म्हणून त्यांच्याबद्दल काहीच सांगता येणार नाही.
ठीक आहे. तुझं कोण नाही दोघापैकी?
माझं पण तसंच आहे.
म्हणजे तुमच्या दोघांचा विषय एकसारखा आहे की?
हो सर, माझी बहीणच आहे ती.
मग एक काम करा, तुमच्या दोघांची माहिती मला एका कागदावर लिहून द्या. नाव, गाव, पत्ता, जन्मतारीख, वजन, उंची हे सगळे मला एका कागदावर लिहून द्या. ठीक आहे, बसा जागेवर. समोर लक्ष द्या सर्वांनी. काल कुठपर्यंत शिकवलं होतं आपण? सांगताय का कोण? कोणाला आठवतंय का काल कुठपर्यंत शिकवलं होतं? ठीक आहे, बस खाली. मराठी. सातवा धडा होता ना? कुठला दुपार? पुस्तक आणले का सगळ्यांनी?
काय रे झालं तुझा आज चेहरा लयच उतरलेला दिसतोय.
अरे शाळेवाल्यांनी लय डोकं खाल्ले, घरच्यांचा आणि शाळेचा काही संबंध आहे का यात?
अरे पण मला एक प्रश्न पडलाय, सरांनी असं का सांगितलं असेल आपल्याला?
अगं सरांनी सूचना दिली होती की ग, शाळेत काय गोंधळ झाला आपापसात तो घरच्यांना सांगायचा नाही. पण काय करायचं, दिवसभरात घडलेल्या सगळ्या गोष्टी घरच्यांना सांगायच लागतात. पण अगं अर्धवट माहिती कशाला घरच्यांना सांगायची.
त्यात काय, सरांनी पुढच्या वेळी पूर्ण माहिती सांगितली, सांगायची घरच्यांना.
अगं शुभ्रा, आपल्या शाळेतल्या प्रत्येक मुलाच्या घरची परिस्थिती सारखी नसते ना, त्यामुळे त्यांच्या नजरेसमोर ते चित्र उभं राहिलेलं असतं, त्यामुळे त्यांच्या मनाला किती वेदना होत असतील. दिवसभरात शिक्षकांनी शिकवलेलं पूर्ण लक्षात ठेवायचं आणि घरी जाऊन त्याचा नीट अभ्यास करायचा, म्हणजे गृहपाठ वगैरे असा विचार मनात येतो. पण घरच्या उंबऱ्याच्या आतमध्ये गेलं ना की दिवसभरात ऐकलेलं सगळं एका क्षणात विसरून जातं. आईच्या मीपणामुळं आणि बापाच्या व्यसनामुळं, त्यांच्या घरातल्या सततच्या किटकिटीमुळं त्यांच्या घरातल्या मुलांवर किती वाईट परिणाम होत असतील व त्यांच्या मनावर किती वेदना होत असतील हे ज्याचं त्यालाच माहीत असतं.
मुलांनी ज्या वयात आपल्या आईवडिलांच्या जीवावर हसत खेळत आणि आनंददायी शिक्षण घ्यावं, त्याच वयात त्यांच्या वाट्याला हा भोग कशासाठी?
हे बघ ज्योती, तुझ्या फॅमिलीबद्दल मला इतकंसं माहिती नाही, पण मी एवढं नक्की सांगू शकते, हा पडलेला प्रश्न तुझ्या एकटीला नाही पडला. ह्या आधी हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. हे खरं आहे, प्रत्येकाच्या कुटुंबात सुख दुःख वेगवेगळं आहे. <laughs> आमच्या आजी सारखी म्हणती, घरोघरी मातीच्या चुली आणि पळसाला पानं तीनच.
बर चला लवकर पाय उचलून.
अगं ज्योती, काय झालं? चक्कर येऊन पडली.
ए थांबा थांबा, चक्कर येते.
अगं बायकानो, पोरगी पडली का काय? चला बघूया चक्कर येऊन आपल्या गावातली काय.
अगं बाया, पोरगी पडली पडली पडली, चला ए, चला पोरगी पडली, चला.
पाणी
पाणी घे, पाणी घे, पाणी घे, घे घे घे, बाद झालं तेवढंच घे. पळत जा पोरी, लवकर जा लवकर. पाणी ने, पाणी ने, पाणी ने, पाणी ने, तिला उठव, पाणी द्या, पाणी पाजा, पाणी पाजा.
पाण्याचा घोट घे.
अजून घे, अजून घे पाणी, पाणी अजून घे.
बरं वाटतंय का?
कशी ग?
का ग बाई, कुणाची ग तू?
ज्योती.
काय ग बाया, पुरीला बोलाय बी ना, दवाखान्यात न्या कोणीतरी पटकीन. हे उचला उचला पोरांना, न्या दवाखान्यात.
पोरं न्या, न्या दवाखान्यात न्या, न्या लगेच न्या, लगेच न्या पोरांना दवाखान्यात.
ज्योती सावकाश चाललं.
काकी, हाय का कोण घरात?
अगं बाई, काय झालं ज्योती, काय झालं? या आत, या आत. बस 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 इथं. काय ग, तुझं नाव काय?
माझं नाव शुभ्रा आहे.
कशामुळे हिला चक्कर आली?
ते काय माहित नाही, ती शाळेत येताना चक्कर येऊन पडली. तिथल्या बायकांनी हिला पाणी दिलं तेव्हा कुठं बरी आहे.
बरं झालं ग बाई आणली ती. थांब बाळा, तुला साखर आणि पाणी घेऊन येते, जरा वेळ मग पडा.
जावा जावा काकी, मी जाते.
धर बाळा, थोडी साखर घे, धर.
पड जरा वेळा आराम कर. होय राध्या, शाळेत हिला कोण काय बोललं बिललं का?
अगं आई, तसं काय नाही.
तसं काय नाही ग, चालता चालता चक्कर आली.
आद्या, खरं खरं सांग शाळेत काय झालंय, नाहीतर उद्या शाळेत येऊन मास्तरसनीच विचारते.
अगं आई, तुला शाळेत यायची काय बी गरज नाही. दीदीनं सांगितलंय तेच खरं आहे.
बरं राहू द्या, उद्या बघूया. चल उठ, सगळीच चला रे, दोन दोन घास भाताचं खाऊन घ्या.
राहू द्या काकी, रात्र झाल्या, आम्ही जातो घरी, घरची वाट बघत असतील. तुम्ही घ्या जेवण करून.
चल ए नीट जावा रे.
हो.
बसा दोघ जणी. पाक जेवणावर लक्ष नाही काय नाही, खराब होऊन गेले ती या. घ्या पटापटा खाऊ.
मम्मी टॉप, मम्मी टॉप. आज आमच्या शाळेमध्ये खूप मोठी मोठी लोक आणि शिक्षण अधिकारी सुद्धा आले होते.
हो का?
आज आमच्या शाळेमध्ये खूप मोठा कार्यक्रम होता. मला मेडल, ट्रॉफी एवढंच नाही तर या वर्षाची बेस्ट स्टुडंट म्हणून माझीच निवड झाली आहे.
हो, अच्छा, ठीक आहे, ठेव तिकडे हे.
नो you not. तुला माझं जरा सुद्धा कौतुक नाही.
कौतुक काय करायचं आहे त्यात? मी लावलेल्या झाडाला, मी जोपासलेल्या झाडाला फळ लागलं, त्यात कौतुक काय करायचं एवढं?
अगं पण तू फंक्शनला का आली नाहीस?
बिझी होते मी.
You always busy. मला तर असं वाटतंय एक दिवस तुझी अपॉइंटमेंटच घ्यावी लागेल.
असं कर, ती सगळी बक्षिसं उचल आणि कपाटामध्ये ठेवून टाक. संध्याकाळी आपण जेवताना बोलू, ठीक आहे? श्लोका, ए श्लोका, ए बाळा, श्लोका जेवली का नाहीस?
सकाळच्या भोजनाने पोट भरले माझं.
अगं, रस्त्यावरच्या माणसांना थोडीच बोलले मी. मी माझ्या जन्म दिलेल्या मुलीला आणि एवढं विश्व निर्माण केलेल्या त्या नामांकित व्यक्तीच्या मुलीला बोलले मी. हं?
हेच जर माझे पप्पा असते तर, आणि माझ्या या सत्कार समारंभामध्ये ट्रॉफी, मेडल, सर्टिफिकेट हे सर्व बघून त्यांना किती आनंद झाला असता.
अगं मी कुठं म्हणते मला आनंद झाला नाही, पण तुझ्या फंक्शनलला तुझ्या वेळेत यायला मला उपस्थित राहायला जमलं नाही. आणि जर तुझे पप्पा माझ्या ठिकाणी असते तर त्यांनी सुद्धा हेच केलं असतं ना, बरोबर ना? अगं एखाद्या मीटिंगला आम्हाला जर मार्गदर्शक म्हणून बोलवलं असेल तर ती मीटिंग अर्धवट सोडून येता येत नाही बाळा. आणि हो, राग येण्यासारखं असं काय बोलले मी तुला ग? म्हणजे पटतंय ना तुला मी काय बोलले ते? एवढं पण बोलण्याचा अधिकार नाही का आईला? एवढं त्यात राग येण्यासारखं काय आहे?
म्हणजे माझे पप्पा गावी असतात म्हणून म्हणतेस का?
अगं
तुम्ही इकडे तिकडे फिरता, मला कुठेच घेऊन जात नाही. शाळेला माझ्या सुट्टी पण नसती आणि जायचं असेल तर मोठ्या सुट्टीत. मला पुण्याला राहत नाही, मला अभ्यास नाही करायचा, मला गावाकडे जायचंय.
हे बघ, गावी पण आपली एक संस्था आहे, तिकडे तुझं ऍडमिशन करू का?
या खरंच चालेल मला. सिटीत पण अभ्यास होत नाही, गावाकडे तेवढाच अभ्यास होईल.
बरं ठीक आहे, पप्पांच्या सहवासात सुद्धा तुला राहता येईल, ठीक आहे? बरं 2 दिवस थांब, मी पप्पांना विचारते आणि मग फायनल करते, ठीक आहे? आणि मग तुला नेऊन सोडते किंवा ट्रॅव्हल्समध्ये बसवते, ओके?
Okay done.
आता तरी जेवणार ना बाळ माझं? चला.
माणसानं स्वतःच्या भानात असावं, पण इतकं दुसऱ्याच नाही पण स्वतःच्या पोटाच तरी काळजी पाहिजे का नाही? सकाळच्या 9 ते रात्रीच्या 9 असले कसले 12-12 तास शाळा तुमची असत्या. रात्री बापाच्या समोर कालवा नको म्हणून शांत होती मी, आणि तुला कळ नव्हे पोरगीची जात आहे, कधी यावं काय.
अगं आय, आपल्या गावातली दोन मुलं होती की शाळेतून येताना चालता चालता एका मुलीला चक्कर आली, ती जमिनीवर पडली. आणि तुला तर बरं वाटतं का तिला एकटीला सोडून आम्ही घरी यावं? आमच्या कालव्यानं तिथला शेतात काम करत होत्या बायका पळत आल्या, तिच्या तोंडावर पाणी मारलं, तिला शुद्धी वाढलं आणि म्हणल्या घरी नाही तर दवाखान्यात न्या, म्हणून तिला घरी नेलं. मग म्हणून आम्हाला उशीर झाला घरी यायला.
आणि तिच्या घरच्यांना तिच्याबद्दल सांगत असल्यामुळं म्हणून आम्हाला घरी यायला उशीर झाला.
हो.
शाळेत नेताना उशीर झाला हे ठीक आहे, पण संध्याकाळचं उपाशीपोटी झोपणं हे बरोबर दिसतंय तुम्हाला? हे ठीक आहे?
आम्ही दोघं जेवण न करता उपाशी झोपलो, त्याचं कारण तुम्ही दोघं आमच्यावर रागवला असता म्हणून.
तुम्ही दोघांनी तिचं मन ओळखण्यापेक्षा तिचं मन जपायचं काम केलं. तुमच्यासारखी पोरं माझ्या पोटाला आली हीच माझं नशीब. दुसराच विचार करणारी.
तू बोलली ती चांगलंच आहे, पण पप्पा बोलला असलं का नाही लय वाईट वाटलं असतं, कारण माझ्या पप्पांवर लय प्रेम आहे. ते रागवण्याच्या आधी माझं सगळं काम पूर्ण असतं, पण त्या कालच्या पोरीमुळं मला घरी यायला उशीरच झाला.
काय चाललंय माया लेकींचं बोलणं?
पप्पा, ओ पप्पा, कसलं विचारता एवढं?
हं? काय नाही बा, जरा हॉटेलमध्ये काम करून कंटाळा आलाय.
होय.
एक मुलगा बी नाही, त्यामुळे एकट्यालाच करावं लागतंय सगळं तिथला. बस. काय चाललंय, बरं आहे ना?
हो बरे.
तुझी मम्मी मगाशी.
काय नाही पप्पा, आमचं झालंय तिघांचं बोलणं, तुम्ही नका काळजी करू.
बर, अभ्यास चांगला करायचा.
अभ्यासच करत होती.
बर, चाल लागा कामाला मग.
कोण? निर्भया?
ओळख बरं कोण असेल?
सई?
अजून पण ओळखलं नाही तू?
श्लोका. श्लोका, किती मोठी झालीस तू.
खूप दिवसांनी बघितले ना तुम्हाला, त्यामुळे तसं वाटतंय तुला.
अगं तुझी आत्ताच आठवण आली होती, जस्टच इतकी आठवण आली होती. ही ट्रॉफी तुझी आणि निर्भयाची दोघीची पुसून वर स्वच्छ करून ठेवायची चालले.
कुठे गेली निर्भया?
गेले असेल आता बाहेर खेळायला. चल.
तिच्या विचारांनी माझा डिसमूड झालाय, त्यामुळे मी आले गावी निघून. मला काय आता पुण्याला शिकायचंच नाही, मला गावी शिक्षण घ्यायचं आता.
असू दे, काही का असे ना, चल तू आधी फ्रेश हो, चल.